हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत पुरणपोळी व कटाची आमटी. चणा डाळ घेतलेली आहे आणि ती आता आपण स्वच्छ पाण्याने आधी धुवून घेऊया. पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आता आपण 3 वाटी पाणी टाकून घेणार आहोत. म्हणजे डाळीच्या तिप्पट आपण पाणी टाकून घेऊया. डाळ ओतू जाऊ नये म्हणून त्यामध्ये आपण थोडीशी तेलाची धार टाकणार आहोत. गॅस पेटून देऊया. त्यामध्ये मी थोडीशी हळद टाकून घेत आहे. थोडीशी चिमूटभर हळद टाकायची. अशा पद्धतीने डाळ एकत्र करून घ्यायची, व्यवस्थित हलवून घ्यायची आणि कुकरच्या 5 शिट्ट्या आपण करून घेणार आहोत. चणा डाळीमध्ये तेल टाकल्यामुळे अशा पद्धतीने ही अशी डाळ ओतू जात नाही. आता आपल्या कुकरच्या 5 शिट्ट्या झाल्या तर गॅस बंद करूया. डाळ गार होतीये तोपर्यंत आपण त्यासाठी पीठ मळून घेऊया. त्यामध्ये मी टाकून घेत आहे चिमूटभर हळद, जास्त नाही हळद टाकायची, थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं तेल टाकून एकत्र करून घेऊया. अशा पद्धतीने थोडीशी धार धरून आपण आता हे सगळं एकत्र करून घेणार आहोत. आता हे पीठ मळून घेऊया. हळद पण जास्त नाही टाकायची, चिमूटभरच हळद टाकायची. असं तेल पाण्यामध्ये पीठ मळल्यामुळे पोळ्या खूप सुंदर येतात. तेल आणि पाणी लावून छान मळून घेणार आहे. थोडंसं पाण्याचा हात लावायचा आणि छान असं मळून घ्यायचंय. आणि पीठ पुरण होईपर्यंत झाकून ठेवूया. कुकर तयार झालाय. तर बघा, अशा पद्धतीची ही डाळ आपली शिजलेली पाहिजे. एकदम मस्त आहे बघा, एकदम सुंदर अशी डाळ शिजली गेली आहे, एकदम मऊ अशी डाळ शिजली गेली आहे. आणि आता आपण ही डाळ पुरणाच्या चाळणीवर काढून घेऊया. याच कुकरच्या भांड्यामध्ये आपण थोडंसं गरम पाणी, कोमट पाणी टाकून पुन्हा ही डाळ अशी चांगली हलवून घेऊया.
यापासनं आपण ह्या राहिलेल्या शिल्लक पाण्यापासनं आपण कटाची आमटी बनवणार आहोत. अशा पद्धतीने आता आपण हे पाणी सगळं निथळून घेतलेलं आहे आणि ही डाळ पुन्हा आपण त्याच कुकरच्या भांड्यामध्ये ठेवणार आहोत. अशी व्यवस्थित निथळून घ्यायची डाळ. आता आपण गॅस पेटून देऊया आणि 1 वाटी मी डाळ घेतली आहे, त्यासाठी अशी अर्धी वाटी गूळ टाकत आहे. जर गोड आवडत असेल तर यापेक्षा थोडासा गूळ जास्त टाकू शकता. आणि चांगल्या प्रकारे अशी एकत्र करून घेऊया. त्यामध्ये मी थोडंसं जायफळ, सुंठ पावडर आणि वेलची टाकून घेत आहे. पुरण एकदम असं कोरडं मस्त झालंय, हे बघा, असं छान गोळा तयार झालाय त्याचा. आणि आता आपण हा गोळा पुरणाच्या चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. आता आपण ते या गाळणीमध्ये काढून घेऊया चाळणीमध्ये आणि याच चमच्याच्या मदतीने आपण ते गाळून घेणार आहोत. असं गरम गरमच लगेच हे करायचं, म्हणजे पटकन गाळलं जातं ते. आता आपलं हे पुरण छान मस्तपैकी असं गाळलं जातंय. हे बघ, गरम गाळण्यामुळे पटकन पुरण तयार होतं. आपलं हे पुरण छान असं गाळून झालेलं आहे. तर आपण ते आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया, म्हणजे पुरण जरा गार होईल आणि पोळ्या फुटत नाही त्यामुळे. आता आपण बनवणार आहोत कटाची आमटी. त्यासाठी कढई पॅन गॅसवर ठेवूया. तोपर्यंत यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा आणि तीळ एकत्र बारीक करून घेत आहे. त्यामध्येच आपण टाकून घेणार आहोत लसणाच्या 5-6 पाकळ्या, आलं, थोडासा कढीपत्ता, कोथिंबीर याचा आता आपण बारीक वाटण करून घेऊया. मध्ये 2 चमचे तेल टाकून घेत आहे. तेल तापलंय, त्यामध्ये टाकून घेत आहे पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे आणि कढीपत्त्याची पाने टाकून घेत आहे. गॅस कमी करायचा आणि त्यामध्ये आपण टाकून घेत आहे हे बारीक केलेलं वाटण.
तेलामध्ये मी टाकून घेत आहे पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ. आणि आता आपण हा कांदा चांगला परतून घेऊया. तोपर्यंत खोबऱ्याचं वाटण करून घेणार आहोत. त्यामध्ये 1 चमचा मसाला टाकून घेऊया, अर्धा चमचा धने पावडर. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार केलंय, मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार केलंय ते आपण ओतून देऊया पाणी. आणि हे डाळीचं जे पाणी निघालेलं आहे ते पण आता आपण टाकत आहोत. आपण आमटी उकळण्यासाठी ठेवूया आणि पोळ्या बनवून घेऊया. अशा पद्धतीने पिठाचा गोळा घेऊन त्यामध्ये आता आपण पुरण टाकून घेणार आहोत. आणि मोदकाच्या आकाराप्रमाणे आपण उरलेलं शिल्लक राहिलेलं जे पीठ आहे ते काढून घ्यायचं. अशा पद्धतीने मस्तपैकी अशी पोळी लाटून घ्यायची. आपल्याला हवी त्या आकारामध्ये लाटायची ती आणि अशी उचलून पोळी हे करायची. आपण ही आशीर्वाद आट्यापासून बनवलेल्या पिठाची पोळी आहे. यामध्ये मैद्याचा वापर न करता बनवलेली पोळी ही एक पद्धत झाली. आणि दुसरी पद्धत म्हणजे आपण या दोन पोळ्यांचे असे उंडे करून घ्यायचे. अशा पद्धतीने दोन पोळ्या लाटून घ्यायच्या. अशा समान पोळ्या लाटल्या.
बनवा महाराष्ट्राची पुरणपोळी व कटाची आमटी. अशा प्रकारची आमटी व पुरणपोळी तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली आहे ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank.